जय भवानी, जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील एक विशिष्ट लोहगड व विसापूर ही दुर्गजोडी पाहण्यासाठी. आणि तो आपण आजचा ट्रेक निवडलेला आहे तो विसापूरचा. आणि विसापूरला येत असताना साधारणतः पुण्यापासनं पासष्ट ते साठ किलोमीटर अंतरावर तर विसापूर येतं. आणि ह्या गडावरती येत असताना प्रामुख्याने दोन दरवाजे लागतात, एक कोकण दरवाजा, त्याचबरोबर भाजे गावातून भाजे लेण्या पाहत येण्यासाठी तिकडचा एक दरवाजा लागतो. मग खूप जण ट्रेकिंगसाठी हा भाजे लेण्या पाहत आल्याच्यानंतर दरवाजा थोडासा अवघड आहे, त्याच्यामुळं खूप जण जरी थोडासा लांब असला तरी कोकणचा दरवाजा जास्त जण पर्याय म्हणून निवडतात. थोडासा लांब असला तरी तो ट्रेकला सोपा आहे. आणि ह्या गडाची उंची साधारणतः तीन हजार तीनशे पन्नास फूट ही समुद्रसपाटीपासूनची उंची आहे. तर गडपायथ्यापासून बाराशे फूट उंचीवर हा गड आहे. तर आपण आता गडावरती जाणार आहोत. सर्व एक एक करून वास्तू आपण पाहणार आहोत. ती माहिती घेण्याआधी आपण जिथनं ट्रेकसाठी निघालेला आहे ते एकदा रस्ता बघून घेऊया. हा आहे खालचा रस्ता पूर्ण आणि हा वरचा रस्ता अजून आपल्याला जायचंय. थोडासा ट्रेक अवघड आहे. प्रामुख्याने इथे जे काही पर्यटक येतात किंवा जे काही गडकिल्ले जाणून घेण्यासाठी शिवभक्त येतात ते सर्वजण पावसाळ्यामध्ये इथे जास्त गर्दी असते, कारण पावसाळ्याचा व्ह्यू थोडासा वेगळाच असतो. परंतु शिवभक्तांसाठी मोहिमा वगैरे काढायचं म्हणलं की मग उन्हाळा हा योग्य ठरतो, म्हणून ते उन्हाळ्याचा पर्याय निवडतात. चला आपण वरती जाऊन पूर्ण गड पाहणारच आहोत. आता आपण गडावर पोहोचलेला आहे. हे सर्व बाजूने गड आपण बघू शकतो. हा मावण पवना चा आपल्याला भाग दिसतो आहे. तिथपर्यंत जो भाग पसरलेला आहे तो मावळ पवनाचा भाग आहे. आणि विशेषतः लोहगड आणि विसापूर ही दुर्गजोडी आहेच, परंतु विसापूरचंही तितकंच स्वतःच्या ह्याच्यानं जास्त महत्त्व आहे, कारण लोहगडाला संरक्षण म्हणून हा विसापूर किल्ला किंवा हा विसापूर दुर्ग आपल्याला म्हणता येईल तो उभारलेला होता. त्याचबरोबर विसापूर म्हणजे जो दुर्ग आहे तो कशासाठी, तर जो आपल्याला जवळ पडणारा हा मावळ आणि परत मावळ परत पवना हा जो भाग आहे कोकण भागातील, त्या भागावर लक्ष ठेवण्यासाठी त्याचबरोबर लोहगडाला एक संरक्षण म्हणून हा विसापूर किल्ला उभारण्यात आला होता. आणि अशी ही त्याची प्रशस्त बांधणी व प्रशस्त तटबंदी आपणाला त्या बाजूने पाहायला भेटते. आपण आत्ता तटबंदी पाहण्यासाठी तसं पुढे जाणारच आहोत. हा एकदम मोठा आणि भव्य पठार गडाचा आपण या वेळी बघू शकतो. हे बघा किती मोठं टाकं इथं आहे. थोडीशी याला म्हणजे स्वच्छतेची किंवा थोडीशी कामाची गरज आहे. त्याच्यानंतर आपण हे पाहू शकता. आणि यावरून एक गोष्ट तरी लक्षात येते की या अशा उन्हाळ्यात देखील इथं एवढं पाणी आहे, म्हणजे ही नक्कीच बारामाही सुकाळ असणार आहे, कारण सतत इथं पाणी असणार. पावसाळ्याचा तर विचारच नाही, मग हे पूर्ण टाकं भरून जाईल. परंतु एवढं मोठं प्रशस्त टाकं म्हणजे विचार करू शकता की त्यावेळेसला इथे संख्या काय असेल आणि एवढ्या टाक्यांची गरज म्हणजे खरोखरच. आणि ह्याची बांधणी खूपच विशिष्टरित्या करण्यात आलेली आहे. अशा उन्हातही ही गडावर जास्वंद किती सुंदर फुललेली आहे आपण पाहू शकता. ह्या जास्वंदीला पाहून खरंच असं वाटते की म्हणजे नाही का उन्हामुळे हे आपला चेहरा देखील जो सुकतो आहे तो परत ताजा तवाना होतो आहे ह्या फुलाला बघून. एवढी सुंदर जास्वंद गडावरती उगवलेली आहे. त्याच्यानंतर आपण आत्ता जातो आहोत गडावरती पोहोचल्याच्या नंतर आपण थोडंसं पुढे आल्यावर महादेव मंदिर लागतं आपणाला आणि त्या मंदिराच्या समोरच ही एक झाडाची सुंदर अशी सावली आहे जिथं की आपण थकून आल्याच्या नंतर विसावा घेऊ शकतो. हे गणेशाची मूर्ती आहे. आत्ताच पूजा वगैरे झालेली आहे इथली. ही गणेशाची मूर्ती आहे आणि त्याच्यासमोर सरळ हा आपला भगवा ध्वज डौलाने फडकतो आहे. इथून सरळ गेल्याच्या नंतर हे दोन नंदी गाभाऱ्यामध्ये आपणाला आढळून येतात. महादेव मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण सरळ जाणार आहोत महादेव मंदिरामध्ये. इथेही आत्ताच मंदिराची पूजा झालेली आहे देवाची. धूप आरती, अतिशय प्रसन्न असं वातावरण इथे आपल्याला पाहायला भेटतं.
हे बघा, आपण पाहू शकतो इकडच्या बाजूला जी आहे ना पूर्ण ती बुरुजाची तटबंदी आहे आणि ते तटबंदीवरून पण आपण जाणार आहोत ह्या बाजूला तटबंदी पाहण्यासाठी. आत्ता आपण हा भाग पाहू शकतो. या बाजूला भाजेगाव आहे, जे की आपण भाजे लेणा म्हणलो सुरुवातीला आपण तिकडनं आलो, तो भाजेगाव परत कर्ला हा या भागामध्ये येतो. आणि हा असा भव्य पठार आपणाला गडाचा तटबंदी या बाजूने आपण पाहू शकतो. आणि हे गडाच्या पायथ्याचे काही गाव वगैरे आपणाला दिसत आहेत. हा मागलच्या बाजूने गडाचा भाग आपण पाहू शकतो. तटबंदी या बाजूने आपण पाहू शकतो. आणि हे गडाच्या पायथ्याचे काही गाव वगैरे आपणाला दिसत आहेत. हा मागलच्या बाजूने गडाचा भाग आपण पाहू शकतो. याची भक्कम अशी तटबंदी आपण पाहू शकतो. म्हणजे एक अंदाज येतो की या गडाची एवढी भक्कम अशी तटबंदी असताना या गडावरनं लोहगडाकडे लक्ष ठेवण्यासाठी शिवाय इथलं मावळ व पवना याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला किती मजबूत आणि त्या काळी बलाढ्य होता. त्याचबरोबर इथच्या भागांनी आपण पाहू शकतो इथे पाण्याचे टाकेसुद्धा आपणाला दिसत आहेत. ही अशी प्रशस्त जी आहे ती तटबंदी गडाची आहे. थोडंफार काही ह्याच्यास्तव गडाचा जो भाग आहे किंवा गडाची जी वरच्या भागाची तटबंदी आहे ती ढासाळताना दिसती आहे. म्हणल्याप्रमाणे की गडावरती पन्नासहून अधिक पाण्याची टाकी आहेत, त्यामध्ये भरपूर टाक्यांना म्हणजे व्यवस्थेची गरज आहे, त्याच्यामुळं ह्या टाक्यांचं स्वरूप असं आहे. एकदम अशा मोठ्या मोठ्या टाक्या ज्या आपण कल्पनाच करू शकतो. बाकी त्याचं जे बांधण्याचं काम आहे किंवा इतर गोष्टी आहेत त्या किती विचारपूर्वक केल्या गेल्या आहेत हे आपणाला दिसतंच आहे. हे बघा, तोफा इथं आपणाला दिसत आहेत. आजही इथं गडाच्या तटबंदीवरती प्रशस्त अशा तोफा इथं अजूनही आपणाला शाबूतरित्या दिसते आहेत. थोड्या कारणामुळे आता म्हणजे खूप दिवस झाले त्याच्यामुळे. हा जो आहे तो गडाचा चोर दरवाजा आहे आणि आपण हा चोर दरवाजा उतरून गडाच्या दुसऱ्या बाजूला या चोर दरवाजाच्या मार्गे जात आहोत. पाहूयात हा दरवाजा कुठे गडावर निघतो. हे बघा, असं आपण समोर गेल्याच्या नंतर पलीकडच्या बाजूनी हा दरवाजा, हे बघा, हा जो चोर दरवाजा आहे ना, हा असाच आपण इथून वरती जाऊ शकतो. ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या पायऱ्यांचं काम कसं म्हणजे दगडांमध्ये कोरलेल्या ह्या पायऱ्या आपण बघू शकतो. हा जो दरवाजा आहे, चोर दरवाजा आहे ना, त्या बाजूने आपण आलो आणि हा दरवाजा असाच आपल्याला गडावरती घेऊन जातो. आपण.